सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी सिंहस्थासाठी शहराभोवती नवीन एक्क्याण्णव किलोमीटरच्या रिंग रोडसाठी निविदा काढण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून शहराच्या मध्यबिंदूपासून दहा किलोमीटर अंतरावरच हा रिंग रोड जोडला जाणार आहे. तर तो ठिकठिकाणी समृद्धी महामार्ग, रेल्वे स्थानक, विमानतळासह विविध महत्त्वाच्या रस्त्यांनाही जोडण्यात येईल. एस एच सदोतीस अंतर्गत हे रिंग रोड असून त्यासाठी आवश्यक लहान लहान पूल, मोऱ्या तसेच अस्तित्वातील रस्त्यांचं रुंदीकरण केलं जाणार आहे. त्यामुळे कुंभमेळ्यात येणाऱ्या भाविकांना शहरात न येताच बाहेरच्या बाहेरच जाता येईल. त्यामुळे गर्दी टाळण्यासोबतच शहरावरील भारही कमी होण्यास मदत होईल, अशी माहिती विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिली आहे. काल जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत गेडाम यांनी प्रत्येक विभागाला सूक्ष्म नियोजन करण्यासह प्रथम पोलिसांनी आपला प्लॅन सादर करण्याच्या सूचना दिल्या. भाविकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य असल्यानं प्रथम शहर आणि ग्रामीण पोलिसांनी वाहतुकीचा सूक्ष्म आराखडा तयार करावा. या आराखड्याच्या आधारेच रस्ते, सीसीटीव्ही आणि अन्य पायाभूत सुविधा उभारण्याबाबत निर्णय घेता येईल. त्यामुळे पोलिसांनी कुठे रस्ता, पूल उभारायचा असेल तर सुचवावे, असे निर्देश गेडाम यांनी संबंधितांना दिलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.